तुमच्या गावामध्ये असं शेतकऱ्यांना वीज वगैरे मिळतो का?
नाही, नाही, शेतकऱ्याच्या समस्या तर अखेरपर्यंतच आहेत. हा देश कृषीप्रधान जरी असला तरी शेतकऱ्याच्या समस्या अजून आहेत. ज्या आमदार आतापर्यंत निवडून आले त्यांनी असं वाटत नाही या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न मांडलेले आहेत, कारण की शेतकऱ्याचे प्रश्न मांडणारा नेता खरा अर्थाने आपल्याला या ठिकाणी पाहिजे, कारण की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे शेतकऱ्याला की खऱ्या अर्थाने आम्ही शेतकऱ्याची मुलं आहे आणि आमचा नेतासुद्धा शेतकरी असला पाहिजे. ते पक्षाची, त्यांच्या पक्षाचीच भूमिका आहे की 75 नंतर त्यांना उमेदवारी देत नाही, पण ते आता ते पक्षाच्या हाती आहे, त्यांनी त्यांनी दिली.
मॅडम, इथं विकास करणारा कोणी काही आमदार नाही आहे. अतिशोषित वंचित जो घटक आहे याचा अजूनही विकास नाही आहे. शेतकऱ्याचं जे हाल आहे ते हाल आहेत, मजुराचे त्याच्यापेक्षा बेहतर हाल आहेत. आपल्याला वाटतं बा 200 रुपये, 200 रुपये, इकडे 150 रुपये तेल खावं लागते, 150 रुपये किलो तेल खावं लागते.
पण तो पैसा आजपर्यंत आम्हाला भेटला नाही. पाठपुरावा आम्ही भरपूर केला, तहसीलदाराकडे गेलो, कलेक्टरकडे गेलो, निवेदनं देऊ, कलेक्टरला भेटलो. कलेक्टर म्हणत बस आता पुढचं झालं की आम्ही करणार आहोत. त्याच्यानंतर तहसीलदारांना आम्हाला तारीख दिली 27ला, आम्ही 27ला गेलो, तहसीलदार फुर झाला. म्हणजे आमच्याकडे खरं शेतकऱ्याकडे असा आतापर्यंत असा कोणता नेता नाही, कोणता काही नाही आमच्याकडे पाहण्या दृष्टिकोन बदलला. फक्त इलेक्शन आलं की या लोकांना दिसते. माझं म्हणणं एकच आहे, लाडकी बहीण काढल्यापेक्षा हे लाडके जवळ आम्ही आहो, आमच्या शेतकरी शेतमालाला भाव द्या तुम्ही. अहो, आम्ही तुमच्या बहिणीला नाही, आम्ही तुमच्या बहिणीला वागवण्याकरता आम्ही सक्षम जवळ आहो. तुम्ही काय गेंड्याचं फुल देता? आम्ही कवळ्याचं नाही, असे मोठे मोठे हार बांधून त्याच्या गळ्यात बांधणार आहोत. तुम्ही आम्हाला म्हणसाल की नाही नाही, आमच्या जवळ आम्ही खूप काय काय आमची परिस्थिती अशी आहे, दिवसाची लाईट रात्रीला येते, रात्री 2 वाजता 2:30 वाजता होते, साप इचू काटा टायगर प्रोजेक्ट आहे, याला जिम्मेदार कोण आहे?